अण्णा आले. लई तत्व सांगत असतो आपल्याला काय.
घ्यायची का मजा त्याची?
आज मजा घेऊ जरा घेऊ.
हा आले बघा. राम राम अण्णा.
हा बसलेत का?
बैलगाडी बघत होते काय?
अरे जाणार आहे बैल काय बाबा आता.
काय आता ट्रॅक्टरमुळे बैल नाही राहिले, गाड्या नाही राहिल्या.
जरा हे झालं, भूक लागली जरा, भूक.
भूक लागली होय?
हो न हो बाबा.
फोडून देऊ का?
म्हातारीने भाकर नाही दिली.
नाही नाही घेतलं का फोडून घेतलं ते आहे.
पडला का
ए अरे
तुला पाहिजे झाले? काय ना
अरे काय, अरे मला ए भाऊ, ओय दादा, अरे काय काय चाललंय तुमचं रे? श्याम्या, अरे मी आणलेला पुढा तू हिसकून घेतला आणि तुम्ही धुरले खुशाल.
माणसं फेकतो काय लय आबरूक आहे काय पुढा.
अरे म्हाताऱ्याचे जरा ठेवा, क्यू करा जरा तरणे बांड. ए अरे
अय बारक्या हे इकडे.
अरे हे चाललंय काय तुमच्या तो? अरे तो अरे जरा लाज धरा जरा, म्हातारे माणस बघा जरा, जरा विचार करा वयाचा. अरे पांढरी झाली. अरे हे बघ, हे बघ. अरे एक पुढं दे इकडे बाबा, चल इकडे दे.
घ्या घ्या
तू
हा.
घ्या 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 घ्या.
ते नको मला तर मा पुढे दे. श्याम्या तू ऐक बरं का आपलं ए तू ज्याला इकडे दे. अरे तुम्ही काय मानले अरे माझे काय ए आयला काय नालायकपणा आहे भाऊ.
वा वा.
ए त्या ए अरे अरे काय ए अरे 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 त्या आईचा काय न्याय नाही राहिला भाऊ आता. म्हातारे माणसाची अशा चेष्टा करायला लागले तुम्ही. ज्याले ज्याले अरे अरे कुठं फेरतात रे हे पाप इकडे. अरे काय त्या अरे अरे भो ए दादा हो मला नको ते, नको ते बिस्किट खा तिकडं.
घे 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 घे.
ए दे फेटा दे मामा, फेटा फेटा दे इकडं.
अण्णा.
तू ज्याला दे बर काय इकडे दे फेटा.
हा आता.
अरे त्या लाचा धरा जरा, म्हातारे माणस जरा किंमत धरा माणसाची.
ए अण्णा.
जरा अंडा जरा.
हे पण तिकडे तू नको मला, तू आता नको ज्याला तू गपच बर का. मी आता सोड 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 तिकडे तिकडे. अरे म्हातारे माणसं जरा लाचा धरा जरा.
अरे घे धर घे.
अरे देव तुमचं वाटोळं करीन म्हणजे ते फेट. ए अरे काय वाटोळं होई यांचं, यांच्या यांच्या मला सकाळ मायला सकाळ म्हातारं माणूस कळना, म्हातारं माणूस कळना त्या माणसाला.
काय अवस्था आहे?
दोघं ते ते जाल्या आणि ते श्याम्या काय चेष्टा.
काय केलं?
अरे ते ते श्याम्या जाल्या धोतर फेड एकाने बिस्किट भुका लागली तर ती बिस्किट खाऊन दिले ना.
कमून
हे बघ ना, हे फेटा वाडा नामदेव. अरे त्या पोरांना कळत नाही का रे? काय काय करू रे आता?
काय बोलले होते का तुम्ही?
नाही काय बोलू नाही भाऊ, मी बिस्किटचा पुडा काढा खायला लागलो, खाऊ नाही दिला. एक धोतारी एकानी.
अरे पण त्यांना अक्कल नसू नाही का म्हाताऱ्याच्या माणसाची चेष्टा करावा का काय?
अरे काय रे, अरे असं नाही वाटोळ होईल त्या दोघांचं ना, वाटोळ होईल त्याच्या मायला.
बरं तुम्ही जा घरी, मी दापितो. तुम्ही जा घरी, नका हे नका टेन्शन नका घेऊ, हे सगळं पुसून काढा.
आत्यावर त्याला सांगलं लय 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 ताप केला त्याने.
नाही मी साहेब दापितो, तुम्ही जा घरी.
मला.
काय लय नालायक आहेत ना. अरे काय दात काढून हसतात त्या म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करून. काय तुला पटत आहे आल्या श्याम्या?
काय झाले
काय ते धोतर फेडलं वगैरे त्या माणसाचं?
आता मला काय करायचंय? जत्तर फेडू नाही तर चड्डी काढू.
धोतर, अरे म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करतो तुम्ही.
हा ते बी करतो ना आमची गाव चेष्टा मग केली म्हणून काय एवढं
मग
काय चेष्टा करता ते?
राग आला मग लगेच.
त्याचे तुम्हाला बोलण्यावर वगैरे चेष्टा करता, अशी चेष्टा करता काय?
हे बघा आमचा बिस्किटचा पुडा खाल्ला अर्धा इथे येऊन.
कान फडाला टाकीन तो बिस्किटचा पुडा आहे, त्याचाच बिस्किटचा पुडा घातला ना मला सांगा तुम्ही.
बरं जाऊ दे नका रे तन तन करू. केली मस्करी म्हणून काय बिघडलं की एवढी लगेच?
अरे म्हातारा माणूस त्याचा बीपी वाढला, घाम आलता त्याला पार.
मला सांगा डेपुटी, आम्ही तुमची चेष्टा केली का नाही केली? कशाला एवढं आता एवढं?
अरे माझी नाही केली पण गावातल्या माणसाची केली ना.
गावातले माणसं आम्ही बघून घेऊ.
बघून घेऊ आम्ही आमचं, जाऊ जा मग तुम्ही. काय करायचं?
अरे इतकं नका गेल वागू, एवढं नका जरा याला वर्षाला तरी भेटे. म्हातारे माणसं चेष्टा करतो तुम्ही गावातली सेवनाट केव्हा हिंडतात आणि करतात मला सांगतात. इथं बसून तुम्हाला कामच काय?
या माणसाला काही दिसत का नाही रे आपण सोडता?
आले जाऊ दे वर्ष इलेक्शन बघू मग. हा
हा, मग एक दोन मतदान आहेत, सपना नका समजू.
बर बर बर, तुमच्या मतावर नाही बसलो मी, सांगायला लागले मला.
आणि देणार बी नाही तर आम्ही. नाही त्याची धाप नाही आहे गळ्या. अय अरे गप नाही, हा माणूस आहे का काय रे? कशाला काय करतो? अरे कोण आहे? अरे, अय, ए, कोण आहे? अरे कोण आहे? कोण आहे रे? थांब ना, कुणाच्या पोर आहेत रे? वैताग आणलं रे मला. हं? ये ना, ये ये. गाढवा सगळं माझ्या पुढ्याचा बुगा केला. लय बेकार कारतेत राहू हे. हा? ए, थांब ना, थांब.
वातावरण लयच खराब झालंय बुवा आज. ए, अरे कोण आहे? ए, कोण आहे? ए, कोण आहे? ए, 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 सोड, सोड. कोण आहे रे? योग्या घोड्या तुला अक्कल आहे का रे? हा अजून कोण होता? हरी. हा अजून कोण? ठीक आहे बांट्या. सोडणार नाही तुम्हाला, मी सांगून ठेवतो. हा अरे काही अकलीचा भाग आहे का नाही? हा गावात काही मोठे माणसं, काही मान अपमान. हा खुशाल माही हे केलंय, सोडणार नाही का मी तुम्हाला? हा अरे त्याचा म्हाताराला सांगतो मी आता, थांब
श्याम्याला घेतला ना. हा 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 आणि जाल्या जाल्या हा का चोपला ना, जाल्या डोक्यात घातलं होतं का? हा आता कळन त्यांना नालायकांना कधी त्याच्यात.
थांब थांब ते ठीक आहे, कुठे ठीक आहे, ठीक आहे. हा अरे का म्हणून आणतो म्हणजे?
ए कम आणतो कम आणतो कम आणतो कम आणतो त्याला सांग मग, कम आणतो.
हा हे काय केलं दिसा ना का तुम्हाला? अहो भरसावकात माझी पॅन्ट काढली, अंडर पॅन्ट सगळं घाली.
काय केलं?
हा अक्कल आहे या डिग्याला. आणि तो घोडा योग्य एक खुशाल या बारकाल्या पोराला घेऊन मी चेष्टा करतो रस्त्यामध्ये. हा लाज वाटली पाहिजे तुम्हाला का रे? हा टाप राहो, खुशाल पॅन्ट काढली माहिती रस्त्यामध्ये, पावडर लावलाय तोंडाला माझ्या. अहो तुम्ही सांगा ना काही वळण लावायचं का नाही त्यांना?
ए पोरा मोठ्या माझ्या चेष्टा करतात का कुठं काय आहे आपलं? ए अरे गप बस ना, कळतंय का गावातला मोठा माणूस आहे, मोठ्या माझ्या चेष्टा करू नये. आता हे बघ, हे मोठा असून त्या, हे लहान असून त्या आबा याची अण्णा चेष्टा करतो. होय करतो का नाही अण्णा चेष्टा? मग आता कसं वाटलं तुला तुझ्यापेक्षा लहानाने चेष्टा केल्यानंतर? मी समजून सांगायला गेलो, तो अण्णा बिचारा आरडत गेला, त्याचा धोतार वाढायचं, फेटा वाढायचा, त्याचे बिस्किटं खायचे, त्याची चेष्टा करायची. आता आपल्यावर आल्यावर कसं आहे, जर आदर करायची करा, चेष्टा करा मोठ्या माणसाची, पण जरा थोडं काही मर्यादा ठेवा ना, का तिथं फार धोतार फेडायचं. आता या पोराने तुझ्या तोंडाला पीठ लावलं, तुला ओढलं, तुला कसं वाटलं? कसा तळतळून आला तू मग? जरा लाज धरा शामराव, आणि आपल्याहून सुद्धा दुसऱ्याची परीक्षा करा जरा. त्या आबाची माफी माग, परत करणार नाही म्हणून. पोराव आता परत ही चेष्टा करू नका, याला फक्त आपल्याला धडा शिकायचो आता, बरं का? तुम्ही अशा कोणाची मोठ्या चेष्टा करायची नाही, तुमच्या तुमच्यात करा. हा? चला पळा आता, चॉकलेटला पैसे दिले ना, खा चला.
चुकलं राव डेपुटी माझं.
चुकलं ना, मग आता करू नको इथून पुढं. काय नाही, पोरं गावातली आहेत, माफ कर त्यांना. आणि आता इथून पुढं करू नको. तोंड फुस, पावडर लाव, तुला गोरा आहे तू.